मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी अशी एक डिश घेऊन आले आहे जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी औषधिक व पौष्टिक आहे. ह्याचे फायदे protein, vitamin C, vitamin A, fibre आणि खूप अशी खनिजे असलेली ही डिश आहे. तर पहा, आज आपण इथे लहान मुलांच्या आवडीचा आणि लहान मुलांसाठी पौष्टिक असलेला असा शेवग्याच्या शेंगेचा आपण रस्सा बनवत आहे. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन कुठली रेसिपी घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतल्या आहेत, एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, इथे खोबरं आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतला आहे, दोन चमच तूप घेतला आहे, इथे हळद घेतली आहे, Radhika's Kitchenचा गरम मसाला घेतला आहे, तिथे जिरे घेतले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तर पहा, इथे आता आपण गॅस ऑन करून घेणार आहे. तर पहा, इथे आपली कढई गरम झाली आहे आणि आता ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप वितळस्तवर थोडं हलवायचं आहे. आता पहा, तूप आपलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जिरे घालून घ्यायचे आहे. आता इथे जिरे आपली थोडीशी हलवून घ्यायची आणि लगेचच त्यामध्ये कांदा का टाकून घ्यायचा. आता कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथे मी गॅसची फ्लेम मिडियम केली आहे, कारण की तूप लगेचच जळून जातं, म्हणून इथे आपल्याला हाय गॅस करायचा नाही. आता पहा, याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा लगेचच परतला जातो. आता थोडं व्यवस्थित मिक्स करून एक मिनिटभर इथे लो मी लो फ्लेमच आहे, लो टू मिडियम.
आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो ही आपल्याला लो टू मिडियमवरतीच फ्राय करायचा आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आता पहा, टोमॅटो ही ट्रान्सपरंट झाला आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं आणि लसूण जे वाटून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. आणखी राधिकास किचनचा गरम मसाला तोही घालून घ्यायचा आहे आता. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या आपण शेंगा कट करून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत आणि आता ह्याही मिक्स करून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये. आणि आता इथे तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता, पण इथे शेंगा जास्त घेतल्या आहेत म्हणून इथे मी जरा पाण्याचं प्रमाण जास्त टाकणार आहे. इथे तुम्ही गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. इथे पहा, मी पूर्ण एक तांब्या पाणी ओतून घेतलं आहे. आता इथे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं मीडियम फ्लेमवरती हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. पहा, आता इथे मी हाय फ्लेम केले आहे आणि हाय फ्लेमवरती इथे मी दहा मिनटं शिजवून घेणार आहे. पुन्हा लो फ्लेमवरती दहा मिनटं शिजवून घेणार आहे. आणि आता पहा, इथे आपल्या शेंगा शिजून रेडी आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते, शेंग थोडीशी प्रेस करून पहा, परफेक्ट शिजले आहे, जशी लहान मुलांनाही खाता येईल अशी. पहा किती छान शेंगा शिजल्या आहेत. लहान मुलांसाठी नक्की हा एकदा रस्सा खरंच बनवा आणि आपल्या लहान मुलांना नॅचरली प्रोटीन द्या. विटॅमिन सी वगैरे खूप खूप ह्याच्यामध्ये विविध प्रकारची खनिजे आहेत, ही लहान मुलांना नॅचरली खायला घाला. आणि प्रत्येक आईला मी तर सांगेल की खरंच ह्या स्वतःच्या लेकराला अशा सवय लावा, जेणेकरून खूप स्ट्रॉंग राहील बाळ. आणखीन हे जर आजारी पेशंटना सेम ह्याच्यामध्ये जर रस्सा तुम्ही एकदम आळणी बनवला तरीही खूप स्ट्रॉंग आहे हा रस्सा. मी सांगेल की एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये तुमचे अनुभव शेअर करा. आणखीन जर तुम्हाला शेवग्याच्या शेंगेचा पराठा पाहायचा असेल तर मला कमेंट्समध्ये एकदा नक्की सांगा की तुम्हाला पराठा पाहायला आवडेल का. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.